त्या वकिलांचं स्टेटमेंट मी ऐकलंय. त्यांची सुनावणी नव्हती. त्यांनी सांगितलेलं आहे, माझं तिथं सुनावणी होती का नाही तुमची? माझी सुनावणी नव्हती. मग ज्या दिवशी तुम्ही हे कृत्य केलं होतं किंवा ज्या दिवशी भूषण गवई साहेबांनी म्हटलेलं होतं, त्याच दिवशी तुम्ही बोलायचं होतं. तुम्ही नंतर जाऊन त्यांना बूट उगारता किंवा हे मारण्याचा प्रयत्न करता, ही किती अराजकता आहे? म्हणजे किती जाती तेढ निर्माण करताय तुम्ही? अहो, जातीय धर्म पंथ सोडा हो, आपण माणूस म्हणून मानवतेशी नातं जोडा. माणसाने माणसासाठी माणसासारखे जगावे म्हटलेलं आहे तुम्हाला. मग तुम्ही जनसामान्यांसाठी, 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 अनेक महाराष्ट्र असेल किंवा आपल्या भारत देशातील लोकांसाठी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई साहेबांवर जर अन्याय होत असेल तर आपण कुठल्याही पद्धतीने, म्हणजे खरं तर याच्यात राजकारण जाती धर्माचं केलं नाही पाहिजे हो साहेब. त्या माणसाचा टॅलेंट आहे, आज तो तिथं बसला, राष्ट्रपती नियुक्त आहे. मग तुम्ही तो जातीचा XYZ जातीचा आहे, त्या जातीचा आहे, या जातीचा आहे म्हणून जर तुम्ही करत असाल तर आम्ही त्या गोष्टीचा निषेधच करणार. लक्षात ठेवा, त्यांनी जरी चूक केली असली तर त्यांनी नंतर माफी मागितलेली आहे. आम्हाला सुद्धा आमच्या देवी देवतांबद्दल अभिमान आहे, आम्हाला सुद्धा आमच्या धर्माबद्दल अभिमान आहे. पण तुम्ही असे पेटव्या पेटवीचे राजकारण का करताय? तुम्ही जावा, त्यांना पत्र द्या, काहीतरी सांगा, बोला, साहेब हे तुमच्याकडून चुकलंय म्हणून. ही गोष्ट वेगळी. तुम्ही जाऊन त्यांना जर बूट उगारून कुणाच्या द्वारे जर मुद्दाम जाणून बुजून प्रयत्न करत असाल आणि ह्याचा अपमान होतो, त्याचा कुणाचा काही अपमान झालेला आहे, उलट न्यायदेवतेचा अपमान झालेला आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचा अपमान झालेला आहे. जर असं न्यायालयाच जर सुरक्षित नसेल सर्वोच्च न्यायालय, तर सामान्य जनतेने कुणाच्या तोंडाकडे बघायचं? मी आपल्या माध्यमातून प्रश्न विचारतो.
सोशल मीडियावर जे आहे ना, तुम्ही बघितलं असेल, त्या वकिलांच्या समर्थनार्थ जे आहे काही हिंदू संघटना जे आहे ते ट्रेंडिंग चालवले आहे, तर त्याच्यावर काय म्हणाल? कारण सोशल मीडिया जे आहे हा खूप खूप म्हणजे ताकदीनं समोर आलेला आहे आणि हा सोशल मीडियावर जे आहे भूषण गवई यांच्या विरोधात आहे आणि वकील राकेश किशोर यांच्या समर्थनार्थ आहे.
तो त्यांचा विषय आहे. कुठल्या संघटना, कुठल्या धर्माच्या संघटना उठल्या, मला याचं देणं घेणं नाही साहेब. भूषण गवईंवर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, उच्च पदस्थ व्यक्तीवर आज बूट उगारणं म्हणजे चुकीचं, म्हणजे चुकीचंच आहे.
किती क्लिअर आहे.
मी त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही. कुठल्या जातीचा माणूस काय म्हणतो, कुठल्या धर्माचा माणूस काय म्हणतो किंवा कुठली संघटना काय म्हणते, मला त्याचं देणं घेणं नाही. प्रहार जनशक्ती पक्ष ही जनसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठी रस्त्यावर उतरणारी संघटना आहे. तर ती कुठल्या जाती धर्मासाठी काम करत नाही. आदरणीय बच्चूभाऊंनी आम्हाला शिकवलंय, जातपात धर्म बघायचा नाही. एखाद्यावर जर अन्याय होत असेल तर त्याच्या विरोधात, त्याच्या बाजूनी आवाज उठवायचा. अन्याय सहन करणार खरं तर हे आहे. मी तर म्हणतो भूषण गवई साहेबांनी त्या वकिलाला सोडून चूकच केली. त्याला खरं तर पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे, चोप द्यायला पाहिजे होता, असं मी म्हणतो. आणि कुठल्या जाती धर्माची लोक मला काय म्हणते, देणं घेणं नाही साहेब मला त्याच्याबद्दल. मी कुठल्या जात धर्माचा विषय, मी सर्व समावेश, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन, सर्व जाती धर्म पंथांना बरोबर घेऊन लोकांच्यासाठी, जनसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठी आंदोलन करणारा एक आंदोलक म्हणून मी इथं आहे. मला ते चुकीचं वाटलं म्हणून मी त्याचा निषेध केला.
बार काउन्सिल ऑफ
दुखवला असेल तर भूषण गवई साहेबांनी मोठेपणा दाखवला आणि त्यांच्यावर कुठलीही केस करू दिली नाही, त्यांना जाऊ द्या असं म्हटलं. मग मला सांगा, हा व्यक्ती किंवा भूषण गवई साहेब सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश किती मोठ्या मनाचे आहेत यातून दिसून येतं. मग तुम्ही त्यांची जात, धर्म, पंथ बघायचं नसतं, लक्षात ठेवा. ते तिथं सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून बसलेले आहेत. जनसामान्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही डिस्ट्रिक्ट कोर्टातून हायकोर्टात जाता, हायकोर्टातून तुम्हाला पटलं नाही सुप्रीम कोर्टात जाता. मग सुप्रीम कोर्टाने तुम्हाला न्याय देणं चुकीचं जर वाटलं तर मग मला सांगा, या व्यक्तीवर जर असा अन्याय होत असेल, आंबेडकर अनुयायी म्हणून जर त्याच्यावर कोणी अन्याय करत असेल तर प्रहार जनशक्ती पक्ष कदापिही खपवून घेणार नाही. हे जर परत कुठे वाढत गेलं, जाती धर्माचे द्वेष पसरवण्यात आले, प्रहार जनशक्ती पक्ष अक्षरशः महाराष्ट्रामध्ये या गोष्टीसाठी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
ते सुनावणी सुरू होती, त्या सुनावणीच्या वेळेस त्यांचं मन दुखावलं असा राकेश किशोर म्हणतात ते जे वकील आहे, म्हणजे मध्य प्रदेशातले जे खजुराहो मंदिरमधले जे विष्णू.